विद्यार्थ्यांच्या जीवनाला आकार देण्याचे कार्य हे शिक्षकांच्या हातून होत असते. प्राथमिक शिक्षणाधिकारी श्री गायकवाड यांचे प्रतिपादन. मिरजेच्या जवाहर हायस्कूलचे पर्यवेक्षक लतीफ मुलानी यांचा सेवानिवृत्तीनिमित्त सत्कार समारंभ संपन्न. काम करण्यासाठी अनेक क्षेत्र उपलब्ध आहेत, पण शिक्षण क्षेत्रामध्ये काम करण्याचे एक आत आत्मिक समाधान आहे. हजारो विद्यार्थ्यांच्या जीवनाला आधार आणि आकार देण्याचे कार्य हे शिक्षकांच्या हातून होत असते, असे प्रतिपादन प्राथमिक शिक्षणाधिकारी श्री गायकवाड यांनी जवाहर high school and junior college Miraj मिरजचे पर्यवेक्षक लतीफ मुलानी यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त सत्कार समारंभात व्यक्त केले. या प्रसंगी आझाद शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आमदार इद्रिस नायकोडी यांनीही लतीफ मुल मुलानी यांच्या कार्याचा गौरव केला. संस्थेने दिलेली कोणतीही जबाबदारी त्यांनी सचोटीने पार पाडलेली आहे. मुलांची शिस्त, शैक्षणिक दर्जा, मुलांवर संस्कार व शाळेचा लौकिक वाढवण्यासाठी त्यांनी केलेले प्रयत्न हे वाखाणण्याजोगे आहे. आपल्या सत्काराला उत्तर देताना सत्कारमूर्ती लतीफ मुल मुलानी म्हणाले, आईबाप जसे आपल्या मुलीला जन्म देऊन तळहाताच्या फोडाप्रमाणे जपतात आणि समाजाच्या परंपरानुसार तिचे लग्न केल्यावर जन्मदात्याचे घर सोडून जात असताना जी मनस्थिती त्यांची होती, तीच मनस्थिती आज माझी झाली आहे. कारण मुलगी जन्मभूमी सोडत असते, तर मी आज ही कर्मभूमी सोडत आहे. ज्यांनी मला शिक्षक म्हणून ही पदवी बहाल ते पैगंबरवासी जनाब इलियस नायकवडी यांच्याबद्दल त्या त्यांनी कृतज्ञता व्यक्त केली. या प्रसंगी संस्थेच्या संचालिका सौ आयशा नायकवडी, हसीना नायकवडी, सेक्रेटरी जावेद मोमीन, मुख्याध्यापिका सौ आर जे मुजावर, उपमुख्याध्यापक जी बी पिरजादे, पर्यवेक्षक आर डी शेख, सर्व शिक्षक, विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.